नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज आपण एका नवीन जाहिरातीबद्दल बोलणार आहोत. काय असणार जाहिरात, पदे कोणकोणते असणार आहेत, कोणकोणत्या विद्यार्थ्यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यांच्याकडून मित्रांनो, पवना सहकारी बँक लिमिटेड पुणे या सहकारी बँकेत लेखनिक पदासाठी पात्र उमेदवारांची भरती करावायची आहे. म्हणजे मित्रांनो, पवना सहकारी बँक लिमिटेड पुणे या बँकेसाठी लेखनिक पदाची ही भरती असणार आहे आणि ही भरती कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी असोसिएशन बँक लिमिटेड कोल्हापूर यांच्याकडूनही घेण्यात येणार आहे. तर यासाठी पात्रता काय लागणार आहे, पदे कोणकोणते असणार आहे ते आपण बघूया. मित्रांनो, यामध्ये पात्रतेबद्दल सविस्तर माहिती दिली आहे, पण त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका डेली नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज एका नवीन जॉबची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. त्यासाठी पात्रता सविस्तर बघूया. मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण आवश्यक. वाणिज्य शाखेतील पदवीधारकांना प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणजे तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर MSc IT किंवा समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्राधान्य इथे बघा, JAIIB किंवा GDC and A उत्तीर्ण तसेच शासन मान्यता प्राप्त इतर, जर हे तुमच्याकडे कोर्स असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे, मात्र हे काही कंपल्सरी इथे तुम्हाला नसणार आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील उमेदवारांनासुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. बाकीच्या जिल्ह्यातले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात, मात्र पुणे जिल्ह्यातील उमेदवारास प्राधान्य असणार आहे. वयोमर्यादा बघा, कमीत कमी 22, जास्तीत जास्त 35 वर्ष वयोमर्यादा इथे लागणार आहे. त्याचबरोबर बँकेमधील कामकाजाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. कंपल्सरी नसणार आहे, पण प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, इथे तुमच्याकडे पदवी एक तुम्हाला लागणार आहे, वाणिज्य शाखेतील पदवी आणि MSc IT या दोन निकषावरती तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. हे दोन निकष तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. त्याचबरोबर यासाठी पदे कोणती असणार आहे ते आता बघूया. भरती पदसंख्या एकूण मित्रांनो तुम्हाला 19 पदे यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर सुरुवातीस देय पगार, तुम्हाला पगार किती असणार आहे, तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला इथे पगार देण्यात येणार आहे. अर्ज पद्धत काय असणार आहे, अर्ज तुम्हाला मित्रांनो कसा करायचा आहे ते बघूया. उमेदवारांनी सर्वप्रथम सूचना काळजीपूर्वक वाचाव्या, त्यानंतरच ऑनलाईन अर्ज करावा. इथे त्यांनी पहिलाच पॉईंट दिला आहे, सूचना सर्वप्रथम काळजीपूर्वक वाचा. ही जी जाहिरात असणार मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. त्याचबरोबर याची ऑफिशियल लिंकसुद्धा टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. तिथे जाऊन पहिल्यांदा तुम्ही ही PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर ही जी असणार आहे बँकची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, याच वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे.
त्याचबरोबर ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे काही सूचना दिली आहे ते आपण बघूया. आता इथे बघा, तुमची परीक्षा कशा प्रकारे होणार आहे, यामध्ये निवड कशा प्रकारे असणार आहे. परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येईल. तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे 100 मार्कांची बहुपर्यायी परीक्षा असणार आहे. त्याचबरोबर पासिंग गुणवत्ता यादीतील कट ऑफ ठरवण्यात येईल, त्याप्रमाणे तुम्हाला मुलाखत बोलवण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, यामध्ये तुमची एक एक्झाम होणार आहे, परीक्षा असणार आहे ऑफलाईन पद्धतीने आणि त्यानंतर तुमची मुलाखत आणि त्या दोन निकषाद्वारे तुमची निवड यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर परीक्षेचे स्वरूप व अभ्यासक्रम साधारण IIBFच्या धर्तीवर आधारित आहे. परीक्षेचा नमुना पेपर सोबत जोडला आहे. मित्रांनो, परीक्षेचा जो काही नमुना पेपर असणार आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. त्यानंतर इथे बघा, परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण, परीक्षेचे प्रवेशपत्र, त्याचबरोबर उमेदवार त्यांच्या ऑफिशियल मेल IDवरती पाठवले जाणार आहे. हे सर्व जे काही असणार आहे मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरताना तुमची ऑफिशियल मेल ID व्यवस्थित भरा, त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर तिथे व्यवस्थित टाका, त्यावरती तुम्हाला जे काही परीक्षेची तारीख असणार आहे, वेळ, ठिकाण सर्व काही समजणार आहे. त्यानंतर परीक्षा तुमची कुठे होणार आहे इथे बघा, सदर परीक्षा कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्यामार्फत पुणे येथे आयोजित केली जाणार आहे. पुण्यातला तुमची एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, तोंडी मुलाखतीचे आयोजन बँकेमार्फत केले जाणार आहे. ऑफलाईन परीक्षेत जे काही तुम्हाला मार्क असणार आहे त्याच्या मेरिटच्या बेसिसवरती तुम्हाला तोंडी मुलाखतीत बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला उमेदवाराच्या ऑफलाईन परीक्षेत प्लस तोंडी परीक्षा यांच्यावर तुमची फायनल मेरिट लिस्ट इथे असणार आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला परीक्षेसाठी 708 रुपये GSTसह तुम्हाला इथे भरावे लागणार आहेत. मुलाखतीमधील योग्य ठरणाऱ्या उमेदवारांची बँकेच्या आवश्यकतेनुसार नेमणूक केली इथे तुमची जाणार आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार मित्रांनो, अर्ज हा तुम्हाला 22 नोव्हेंबर 2025 या अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. त्या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही जाहिरात आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबद्दल कसलाही डाऊट असेल किंवा तुम्हाला अर्जाबद्दल कसलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत डेली बेसिसवरती भेटावी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.